याला म्हणतात ना परफेक्ट शंकरपाळी, खुसखुशीत पण अजिबात तेलकट नाही, अगदी बिस्किटासारखी कुरकुरीत. आणि बघा वरून किती सुंदर दिसते ही गोड शंकरपाळी. सोनसळी रंग, मस्त सुगंध आणि हातात घेतली की लगेच फुटणारी. इथे सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही बनवली तर नवशिके सुद्धा करू शकतील. दुप्पट तिप्पट फुगणारी, भरपूर लेयर्स असणारी अशी शंकरपाळी. तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग करूया सुरू. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, सुनीताज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दिवाळीमध्ये बनवला जाणारा खमंग खुसखुशीत अशा गोड शंकरपाळ्या. रेसिपी अगदी एकदम सोपी आहे. तर चला आपण पटकन सुरुवात करूया. आपल्याला साहित्य काय काय लागतंय ते आपण बघणार आहोत. आपण इथे 1 कप तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. 1 कप आपण पाणी घेतलेलं आहे. 1 कप आपण साखर घेतलेलं आहे. हे तूप, पाणी आणि साखर तिन्ही पदार्थ आपल्याला सेम घ्यायचे आहेत. आणि ह्याच कपाच्या मापाने आपण 4 कप पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण हळूहळू लागेल तसं आपण टाकणार आहे. वेलची आपण 7 ते 8 घेतलेले आहेत आणि आपण चिमटभर मीठ टाकणार आहे. मी आता इथे एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण आता 1 वाटी पाणी टाकून घेऊया. पाण्यासोबतच आपल्याला 1 कप साखर टाकायची आहे. साखर आपल्याला पाण्यामध्ये आता विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे ज्यावेळेला आपली मेल्ट होऊन जाईल त्यावेळेला आपण 1 कप तूप त्यामध्ये ॲड करणार आहोत. 7 ते 8 वेलची इथे मी पावडर करून टाकत आहे. यामध्ये आपल्याला आता चिमटभर फक्त मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्या आणि आता आपल्याला हे मिश्रण थंड केल्यानंतर आपण पीठ मळायला घेऊया. मी ते एक आता परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये हे संपूर्ण मिश्रण मी काढून घेत आहे. आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला जास्त थंड सुद्धा करून नाही घ्यायचे. कोमट असल्यानंतर आपण त्यामध्ये पीठ ॲड करून घेणार आहोत. थोडंसं पीठ मी टाकतोय, त्यानंतर जसं लागेल तसं आपण पीठ टाकूया. इथे संपूर्ण 4 कप पीठ आपल्याला लागत आहे. शंकरपाळीचं पीठ मळताना एकदम हलक्या हाताने आपल्याला पीठ मळायचं आहे. आणखीन 1 वाटी पीठ मी ॲड करत आहे.
पीठ बघा आता आपण मळून घेतलेलं आहे. यामध्ये 5.5 वाट्या पीठ आपलं बसलेलं आहे. आता आपण हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास आता आपलं पीठ भिजत आपण ठेवलं होतं. आता आपण चेक करूया. छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला हे रगडून रगडून असं मळायचं नाहीये, फक्त असं त्याचं गोळे फक्त आपल्याला त्याचे करायचे आहेत आणि आपण लाटून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आता आपण हा लाटून घेऊया. पोळपाटावरती आता आपण हा गोळा ठेवून लाटून घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपण कोणत्याही प्रकारचं याला पीठ लावायचं नाहीये. हे बघा, आपण आता पोळी याची लाटून घेतलेली आहे. आपल्याला बघा थिकनेस बघा, एवढी जाड आपल्याला अशी लाटायची आहे. जेवढी तुम्ही जाड ठेवाल तेवढी तुमची व्यवस्थित अशी त्याचे लेयर्स पण पडतील आणि छान अशी खुसखुशीत आपली तयार होईल. जर पातळ केली तर एकदम त्याची तुमच्या शंकरपाळ्या आहेत त्या कडक तयार होतील. आता आपण ही कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकताय. हे बघा, आता चौकोनीमध्ये मी असे स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा करू शकताय. तुम्हाला आता मी हे उचलण्याचं एकदम सोपी पद्धत सांगतो. असं एक उलतान घ्या आणि असं इकडनं टाका, एकदम सहजगतीने असं निघलं जातं. तुम्हाला पोळपाट उचलायची काही आवश्यकता पडत नाही. बाकीचे सर्व गोळे आता मी लाटून घेत आहे. त्यानंतर आपण तळायला घेऊया. मी आता इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊया. संपूर्ण गोळे लाटून मी आता कट करून घेतलेले आहेत आणि छान असे आता आपले तुम्ही जर बघत असाल तर पिठाला सुद्धा आपले इथं असे छान लेअर पडलेले आहेत. म्हणजे आपले शंकरपाळी आहे ती एकदम छान आणि अशी खुसखुशीत आता तयार होणार आहे. आता आपण तळून घेऊया. तेल आता आपलं तापलेलं आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. एक शंकरपाळीचा असा पीस घ्या आणि त्यामध्ये टाकून द्या. तर आता आपल्याला समजेल तेल तापलेलं आहे की नाही. तेल बघा छान असं आपलं तापलेलं आहे. आता बाकीच्या शंकरपाळ्या आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तेल बघा आपलं तापलेलं असतं, त्यामुळे आपण झारीने असं आपल्याला शंकरपाळ्या यात सोडायच्या आहेत. एका वेळेला जास्त शंकरपाळ्या सोडू नका, नाहीतर काय होतं तेल आपलं थंड होऊन जातं. आपल्याला मीडियम स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला फक्त थोडंसं एकदा हलवून घ्यायचं आहे आणि बघा छान असे त्याला पदर सुटत चाललेले आहेत. तुम्ही जर लक्ष दिलं तर बघा छान असे पदर सुटत चाललेले आहेत. आता आपण एकदम मंद आचेवरती याला तळून घेऊया.
हे बघा, आता छान अशा आपल्या तळून झालेल्या आहेत. एकदम असा कलर पण एकदम सोनेरी असा गोल्डन आलेला आहे आणि नंतर याची तळण्याची प्रोसिजर सुद्धा चालू असते. त्यानंतर सुद्धा थोडासा कलर याच्यामध्ये डार्क थोडासा होईल. आता आपण ही काढून घेऊया. मित्रांनो, लेअर पहा किती छान असे लेयर्स आलेले आहेत. का एक दोन अशा शंकरपाळीला नाही, तर तुम्ही बघू शकता सगळ्या शंकरपाळ्यांना छान असे लेयर्स आपले आलेले आहेत. पहा किती छान असे बिस्किटासारखे आपले शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मित्रांनो, पाहिलं किती छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अचूक प्रमाण मी सांगितलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही किती करू शकताय. म्हणजे हॉटेलपेक्षाही खूप अशा सुंदर आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. लेअर तर बघा, खारीसारख्या अशा लेअर आलेल्या आहेत आणि बिस्किटालाही मागे सारेल एवढे छान अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहेत. तुम्ही या प्रकारे शंकरपाळ्या तयार करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.